Bigg Boss Marathi जरी संपलं असलं तरी या पर्वाचे सदस्य अजूनही ह्या ना त्या कारणाने चर्चेत आहे. तर सोशल मीडियावर हे सदस्य जास्त सक्रियसुद्धा आहेत. तर आज बोलूया आर्या जाधव हिच्याबद्दल. आर्या बिग बॉसच्या घरात चांगल्या पद्धतीने खेळताना दिसली होती, तर तिचे चाहते तिला टॉप 5मध्ये देखील पाहत होते. परंतु तिच्या आणि निक्कीच्यामध्ये झालेल्या भांडणात तिच्याकडून निक्कीवर हात उचलला गेला आणि आर्याला बिग बॉसमधून बाहेर काढण्यात आलं. पण तरीही आर्याची जोरदार चर्चा आहे आणि ती स्वतःसुद्धा तिच्या चाहत्यांना सोशल मीडियावरून स्वतःबद्दलच्या बऱ्याच अपडेट देत असते. तर आता मात्र आर्याने 1 लाखाचं चॅलेंज एक्सेप्ट केलं आहे.
तो आज मेरी बेस्ट फ्रेंड ने ना मुझे चैलेंज दिया कि तू 19 दिसंबर तक 60 केजीज की होके दिखा. Right now my weight is 70 kgs और उसने बोला 60 की होके दिखा और मैंने बोला, भाई तू रुक जा, तू 19 दिसंबर छोड़, आज की है 18 नवंबर, मैं 30 नवंबर तक तुझे 60 केजीज की होके दिखाऊंगी और अगर मैं नहीं हुई तो मेरे बैंक से तुझे 1 लाख रुपए ट्रांसफर हो जाएंगे. Now, one thing I love the most in my life is a good challenge, and I really know that this is going to be tough. I don't know how I'm going to achieve this, but I am going to, क्योंकि 1 लाख रुपए भी भाई मेरे खुद की मेहनत की कमाई है, मैं ऐसे तो जाने नहीं दूंगी. स्टे ट्यून्ड, क्योंकि अभी होने वाला है असल हसल.
इतकंच नाही, जेव्हा आर्याला खरं खरं वजन आत्ताचं दाखव असं सांगितलं तेव्हा तिने आणखी एक व्हिडिओ शेअर करत स्वतःचं लाईव्ह वजन दाखवलंय.
अभी आपके सामने. Okay, it's 70.35 kgs right now. ने देख लिया है.
तर तुमचं आर्याच्या या चॅलेंजविषयी काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.